सोलापूर जिल्ह्यातील कुर्डूवाडी-बार्शी मार्गावरील रिधोरे गावाजवळील सीना नदीवरील पुलाला मोठं भगदाड पडलंय. या गंभीर समस्येकडे सोलापूर महामार्ग प्राधिकरण व कुर्डुवाडी सार्वजनिक बांधकाम विभागाचं सपशेल दुर्लक्ष होत आहे. अनेक महिन्यांपासून हीच स्थिती असताना केवळ बघ्याची भूमिका घेतली जातीये. हजारो वाहनधारकांच्या जीवाशी खेळ सुरू असलेल्या पुलावर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मराठवाड्याला जोडणारा हा महत्त्वाचा महामार्ग असल्यानं दररोज वाहनांची मोठी वर्दळ होत असते. पुलावर भगदाड पडल्यानं जीव मुठीत घेऊन प्रवासी धोकादायक परिस्थितीत प्रवास करताना पाहायला मिळत आहेत. गडगंज पगारी घेऊन एसी फॅनच्या हवेत काम करणाऱ्या गेंड्यांच्या कातड्याचं पांघरून घेतलेल्या अधिकाऱ्यांनी ऑफिस सोडून सामान्यांची गैरसोय ध्यानी घेणं गरजेचं आहे. अन्यथा निर्ढावलेल्या अधिकाऱ्याविरोधात जनभोक्ष उफाळल्याशिवाय राहणार नाही. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा. मी बँकिंग क्षेत्रात नोकरीस बार्शीत कार्यरत असल्यामुळे दररोज माढा बार्शी प्रवास करावा लागतो. या पुलाला पडलेलं भगदाड गॅप अतिशय धोकादायक आहे. मोठी वर्दळ या मार्गावरून सुरू असते. सार्वजनिक बांधकाम व महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी तत्परतेनं दुरुस्ती हाती घ्यावी, अशी प्रतिक्रिया समाधान राऊत यांनी दिली.